M T S twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी उपसंपादक राजाबापू चौधरी. आज रोजी चाळीसगाव येथे शासकीय विश्रामगृहामध्ये जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, तर तो त्यांचा विषय असा आहे की हे जे बेलगंगेचे माजी डायरेक्टर आहेत चांगदेव राठोड, ते यांच्या घरगुती भांडणामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळे त्यांना तीन महिन्याचा कारावास भोगून ते बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय झाला ते आज रोजी कथन करीत आहेत. हा जो तुमच्या घरगुती भांडणामध्ये जो तुमच्यावर अन्याय झालेला आहे या संदर्भात आपलं म्हणणं काय?
मी एवढंच म्हणू शकतो की मला मी वलठाणे येथे रहिवासी आहे आणि मी मा कैलासवासी जगनभाऊ राठोड हे भारतीय जनता पार्टीचे खंदे समर्थक आणि सच्चे कार्यकर्ते होते. त्यांचा मी राजकीय शिष्य आहे, ते माझे गुरु होते. परंतु आज ह्या परिस्थितीमध्ये तीन महिन्यापूर्वी माझं घरगुती भांडण झालं आणि ह्या भांडणामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप झाला आणि माझ्यावर तीनशे सात ह्या कलमान्वये गुन्हा दाखल झाला. समोरच्याला अतिशय थोडंसं फक्त डोक्यावर लागलेलं होतं, त्याला समोरचा कांतीलाल तुळशीराम राठोड होता, हो माझा भाऊच आहे, त्याला थोडंसं नॉर्मल लागलेलं असतानाही कोणतंही डॉक्टरी सर्टिफिकेट ताब्यात न घेता ह्या पोलीस स्टेशनने, ग्रामीण पोलीस स्टेशनने माझ्यावर तीनशे सात हा गुन्हा दाखल केला.
काय नाव आहे त्यांचं? समोरचे कोण होते ते? नातेवाईक होते का तुमचे? नातेवाईक होते तुमचे?
माझ्या मुलांना दोन दिवस तिथे डांबून ठेवलं आणि आमच्यावर अतिशय अन्यायकारक हे केलं आणि नंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक केली. अटक केल्यानंतर माझ्यावर हेच झालं आणि त्यांनी तिथे एक स्वतंत्र वकील दिला. वकील दिल्यानंतर विरोध केला माझ्या जामिनाला. माझ्या जामिनाला विरोध केल्यानंतर तीन वेळा मा माननीय कोर्ट साहेबांनी जो से मागवला तो सेव सुद्धा ह्या पोलीस स्टेशननी तीन वेळा न देता माझं जामीन रद्द करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात इथून राजकीय दबाव, तालुक्या स्तराच्या नेतृत्वाने राजकीय दबाव टाकून मला तीन महिने आतमध्ये ठेवण्यात आलं आणि मी आता बाहेर पडल्यानंतर ह्या प्रश्नाला कुठेतरी वाच्यता व्हावी आणि जे तालुक्याचं हे नेतृत्व आहे या नेतृत्वासाठी आम्ही जे काही केलं आहे सुभाष भाऊ चव्हाण किंवा समाजाच्या लोकांनी, समाजाचं विधानसभेला उमेदवार असताना सुद्धा त्या उमेदवाराला आम्ही विरोधात जाऊन ह्या लोकांना आम्ही मदत केली आणि ज्या लोकांना मदत केली त्यांनी मा माझी आजपर्यंत विचारपूस सुद्धा केली नाही की भाऊ तुम्ही जेलमध्ये होतात, काय झालं, काय त्रास झालं का, किंवा काही कोणत्याही स्वरूपाची मला मदत झाली नाही. उलट मला प्रखर, अत्यंत प्रखर विरोध करण्यात आलं. याचं निषेध करून मी आज भारतीय जनता पार्टी पक्ष सोडत आहे. तसं मी तीन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी लोकसभा लागण्या अगोदर मी राजीनामा माझ्या प्राथमिक सदस्यत्वाचाही राजीनामा दिलेला आहे आणि पक्षाचाही राजीनामा दिला आहे, परंतु राजीनामा ते मंजूर करीत नाही, उलट आम्हाला डांबून धरण्याचं काम करताय. आणि अशा पद्धतीने जर समजा तालुक्याच्या नेतृत्वात तालुक्याच्या प्रत्येक अधिकाऱ्यांवर, कार्यालय प्रमुखावर अशा पद्धतीने जर दबाव टाकून ह्या असे गुन्हे जर दाखल करण्यात येत असतील आणि सर्वसामान्य लोकांना जर डांबून ठेवण्यात येत असेल तर याची कुठेतरी वाच्यता जावी. मी निर्भीडपणे आपल्यासमोर हे सांगत आहे आणि याची वाच्यता झाली पाहिजे अशी माझी सर्व यांना विनंती आहे.
बरं, एक माझा प्रश्न असा आहे, हे जे तालुक्याचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे, मागील कालावधीमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये एम ई सी बीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात ज्यावेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस तुम्हालाही अटक झालेली होती, म्हणजे तुम्ही त्यांच्याबरोबर जेलमध्ये गेले होते.
हो. हो. हो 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 अकरा दिवस जेल.
मग जेलमध्ये अकरा दिवस जेलमध्ये होते, मग जेलमध्ये असताना सुद्धा एक प्रकारे त्यांनी तुमच्यावर अन्याय केला, तर त्यामुळे तुम्हाला नैराश्य आलं.
हो. हो हो
मग या नैराश्यपोटी आज तुम्ही जे समाजाचे जे बंजारा समाजाचे जे नेतृत्व आहे, तुम्ही सर्वच पक्ष त्याग करतायत का?
हो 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 बरोबर. माझ्याबरोबर जवळजवळ नव्वद टक्के लोक पक्ष सोडणार, कारण तिथे फक्त पाच लोक आहेत, त्यांची नावं सुद्धा मी सांगेन. ते पाच लोक म्हणजे समाज नाही आहे, समाजातले जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक पक्ष पक्षाच्या बाहेर पडतील.
बरं, हे पक्ष नेतृत्वाच्या नाराजगीमुळे बोडरे येथील सर्व बंजारा समाजाने भाजपाचा त्याग केला आणि उठाबा शिवसेनेत दाखल झाले.
हो, भाजपाचा त्याग केला आणि शिवसेनेत, हो हो शिवसेनेत दाखल झाले.
मग आता तुम्ही कुठल्या पक्षात जाणार का तटस्थ भूमिका घेणार?
नाही, मी एक चार दिवसात भूमिका घेणार आहे. संजय राऊत साहेब येत आहे, संजय राऊत साहेब आल्यानंतर मी प्रवेश करणार. माझ्याबरोबर बरेचसे लोक शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेत प्रवेश करणार आहे.
बरं, मग जे सोलर प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सत्तर ते साठ, पासष्ट ते अठ्ठ्याहत्तर वयोवृद्धांना दरोडेचे खोर दाखल करून गुन्हे दाखल केले, मग त्यावेळेस तुम्हाला नैराश्य आलेलं होतं का?
हो हो
मग तुम्ही त्यावेळेस का निर्णय घेतला नाही?
हो अत्यंत नैराश्य आलेलं होतं, परंतु मी तेव्हा पक्षाशी बांधलेलो होतो आणि पक्षाचं बांधलेलं असताना माझं खूप मन होत होतं की त्यांना आपण सहकार्य केलेलं आहे, पण तेव्हा मी पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळे तेव्हा मी त्यांना मदत करू शकलो नाही, पण निश्चितच त्या प्रकल्पामध्ये त्या लोकांवर अत्यंत अत्याचार झालेले, ही खेदजनक बाब आहे.
ते तर ज्येष्ठ नागरिक आहेत, शासन एक प्रकारे ज्येष्ठ नागरिकांना सुविधा पुरवतात, मग त्यांना न्यायालयात उभे करत असताना न्यायदेवतेला असं वाटलं नाही का की हे ज्येष्ठ नागरिक दरोडेखोर असू शकतात का?
हो, सुविधा पुरवते. न्याय न्यायदेवतेला सुद्धा ती कळकळ वाटलीच असेल याबद्दल माझं दुमत नाही, परंतु इथून जे इन्व्हेस्टिगेशन ही जी संकल्पना आहे, इन्व्हेस्टिगेशन ही संकल्पना चाळीसगाव तालुक्यातून लुप्त झालेली आहे.
याविषयी आपलं मत काय?
या इन्व्हेस्टिगेशनला कोणताही अर्थ उरलेला नाही, कारण जिथे इन्व्हेस्टिगेशन डीपमध्ये केलं जातं, बारीक बारीक गोष्टीचं तपास केला जातो, असे कोणतेही तपास कार्य इथे चाळीसगाव तालुक्यात होत नाही.
म्हणजे एक प्रकारे बंजारा समाजाला वापरा आणि फेका या पद्धतीने वापरण्यात आलेलं आहे.
फेका, बिलकुल हो, यूज अँड थ्रो ही संकल्पनाच पक्की वापरली जाते.
मग आज तुम्ही ठाम निर्णय घेऊन उठाबा शिवसेनेत दाखल होणारच का?
हो, होणार, नक्की होणार. संजय राऊत साहेब येत आहे बावीस तारखेला. संजय राऊत साहेबांच्या याच्यात आम्ही बरेचसे कार्यकर्ते प्रवेश करणार आहोत.
म्हणजे एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून असं लक्षात येते की जे गोर बंजारा समाजातील पाच डोके तिकडे आहेत पण पंच्याण्णव डोके इकडे आहेत, तर समाजाने सुद्धा याच्यावर बुद्धी कौशल्याने विचार करावा व भविष्यातील रणनीती तय करून यांना समाज कितपत पाठिंबा देतं हे पाहणं एक औचित्याचं ठरणार.
हो, इकडे आहे विचार. हो, नक्कीच नक्कीच.